युवकाची हत्या करणाऱ्यांना फाशी द्या, न्याय द्या, बिरसा आर्मी व आदिवासी समाजाची मागणी. उद्या शनिवार अक्कलकुवा खापर तळोदा बंदची हाक. नंदुरबार सिंधी कॉलनी येथे युवकाची हत्या करणाऱ्याला फाशीची शिक्षा द्यावी यासाठी बिरसा आर्मीने पोलीस निरीक्षक अक्कलकुवा व तळोदा पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की गुरुवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सव्वा सातच्या सुमारास जयेश वळवी या तरुणावर चाकूने प्राणघातक हल्ला केल्याने त्याचा सुरत येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. आरोपी गाडीच्या डिक्कीतून चाकू काढून प्राणघातक हल्ला करतो तरी हल्लेखोरासोबत आलेला सह आरोपी पोलीस कर्मचारी चेतन चौधरी हल्ला होत असताना बघायची भूमिका घेत असल्याने पोलीस प्रशासनावरही संशय निर्माण होत आहे. हत्येचा कट हा पूर्वनियोजित असल्याचे दिसून येत आहे. या हत्येची स्वतंत्र एस I T मार्फत चौकशी होऊन मास्टर माइंड कोण व इतर इतर साथीदारांनाही अटक करण्याची मागणी केली आहे व उद्या शनिवारी तळोदा अक्कलकुवा व खापर बंदची हाक दिली आहे. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यापारी बांधव व शहरवासियांनी सहकार्य करण्याचे आवाहन बिरसा आर्मीने केले आहे. निवेदनावर बिरसा आर्मीचे जिल्हा अध्यक्ष भरत पावरा, जिल्हा सचिव सतीश पाडवी, अक्कलकुवा उपाध्यक्ष पंकज वळवी, अध्यक्ष मानसिंग पाडवी, अक्कलकुवा शहराध्यक्ष दीपक वळवी, निलेश पाडवी, अमित वसावे, सुरेश वळवी, गौरव वसावे, धनंजय पाडवी, शिवाजी तडवी, गणेश पाडवी, जीवन पाडवी, अजय पाडवी, प्रितेश पाडवी व ऐंशी ते नव्वद कार्यकर्त्यांसह समाज बांधवांच्या सह्या आहेत.